मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकादरम्यान प्रभाग क्रमांक 7 येथील बूथ क्रमांक 22वर आपल्या येथील एक नागरिक आहेत अनिस मोहम्मद निसार मुल्ला. ते सकाळी 9:30-10च्या दरम्यान बूथ केंद्रावर, मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी गेले असता त्यांच्या असे लक्षात आले की तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितले की तुमचं मतदान ऑलरेडी झालेलं आहे. त्यांच्या नावावर कोणतरी मतदान करून गेलं होतं असं लक्षात आले तिथल्या अधिकाऱ्यांना पण. त्यानंतर यांनी तिथं चौकशी केली असता त्यांना सांगितण्यात आलं आणि 10-15 मिनिट बसायला सांगितले. त्यानंतर त्यांनी काही निर्णय दिला नाही. त्यानंतर मग आम्ही काही पदाधिकारी होतो भारतीय जनता पार्टीचे, फारुख जमादार दादा इथं होते, त्यांना सगळ्यांना त्यांनी सांगितलं की बाबा अशी अशी गोष्ट आमच्याकडून घडली आहे. त्यांनी सांगितलं की 5 नंतर संध्याकाळी आपण तुमचं बॅलेट पेपरवर मतदान करून घेऊ. मग त्यांनी जे पूर्वीच्या काळामध्ये मतदान व्हायचं, वोटिंग मशीन म्हणजे EVM machine व्हायच्या आधी, त्या पद्धतीने त्यांनी या नागरिकांचं मतदानाचं अधिकार त्यांना दिलेला आहे आणि त्या अधिकाऱ्यांच्या सगळ्यांच्या सर्व अधिकाऱ्यांचे आम्ही सर्वजण आभारी आहोत.